देऊ का?
नको.
का?
पिवळं हाणतोय.
हा काय धर रे बाळा. काय करतो? चाकू उचल, पिऊ देऊ. हा नाही हसली ती पडशीन पुढं.
सायकल कोणी ठेवली?
काय माहिती, तो कुतरून गेला तिच्याकडं. हाणतो तिला, दे ठेवून दे पण.
त्याने माझं गबलूच हाणलं.
अय का रे हाणलं तुला? हाणू हाणू तुला, धम धम धम. तो चाकू उचल, तो तो खालचा चाकू घरात घेऊन जा. पिऊ दिदीचा घेऊन चाकू. आले पोपट दे टच मारायला टच. पिहू सिद्धीचा तिघांचा खूप धिंगाणा चाललेला आहे. थोडीशी पडले होते तर आता टाईम झालेला होता गायांचं शेण टाकायचं, झाडून काढायचं. तिथं बघू शकता मी साड्या वगैरे धुवून काढलेल्या होत्या, त्या घरामध्ये नेऊन ठेवायच्या होत्या. तर ह्या तिघांची खूप मस्ती चाललेली होती. बघा यो हट्टी खूप आहे. औषधाची बाटली रडून घेतली, बघा झाकण कसं तोंडात घालतो. पिहू सिद्धी खेळत आहे, त्यांच्या मागं मागं फिरणार, खूप हट्टी आहे. तिथं बघू शकता मला शेण टाकायचं आहे, झाडून काढायचं. गाय अशा टकाटका बघत आहे, कव्हा शेण टाकीना कुटी करून टाकीना असं झालेलं आहे. त्यांना टाईम झालेला आहे. तर मला ती कपडे वगैरे जी धुतलेली आहे, साड्या वगैरे त्या घरामध्ये नेऊन ठेवायच्या आहे. मग त्यानंतर मग मला गायांचं शेण वगैरे टाकून घ्यायचं आहे, तिथं कुटी वगैरे करायचं आहे. तर मका वगैरे काय सकाळीच आणून ठेवलेली होती, तर कडवाळ कापायचं राहिलेलं होतं. तर एवढ्या अशा साड्या धुवून ठेवलेल्या होत्या, कारण की नेहमीच काठपदराच्या साड्या वगैरे घातल्या की दोन तीन तास तर लगेच कपाटामध्ये ठेवायचे. त्यानंतर मग भेंड्या आणायला गेलेल्या पिहू सिद्धी त्यांच्या काकीबरोबर. इथं बघू शकता भेंडी. पिहू सिद्धी खूप कामामध्ये मदत करीत आहे. त्यानंतर आमचा झाला होता चहा दूध प्यायचा टाईम. तर या सर्वांनी चहा प्यायला, सगळ्यांसाठी चहा ठेवला, पिहू सिद्धीसाठी चहा दूध वगैरे तिघांसाठी. तर पिहू सिद्धी चहा किचनमध्येच येऊन पित असतात. तर बाकीचा मला चहा द्यायचा होता यांना वगैरे. तर त्यानंतर मग स्वयंपाक आम्हाला लवकरच स्वयंपाक करावा लागत असतो, कारण की मग पिहू सिद्धीला वरदला बघून आम्हाला स्वयंपाक करावा लागत असतो. संध्याकाळचा गावाकडं म्हणलं तर संध्याकाळचा स्वयंपाक लवकरच असतो, लवकर खायचं लवकर झोपायचं. तरी पण झोपायला आम्हाला अकराच वाजतात.
वत ना खाली खाली वत आणि त्याच्यातल्या शेंगा शेंगा त्या याच्यात टाक आणि भेंडी चाळ्यात टाक.
मामा वगैरे झोपतात. त्यानंतर इथं बघू शकता भेंडी आणलेली आहे, चवळीच्या शेंगा, गवारीच्या शेंगा पण आणलेल्या आहे.
हा, अगं तो चवळी होती बाबू, तो चवळी कशी पडली.
तर सिद्धी म्हणत होती मी भेंडी भेंडी काढू का बाजूला, तर म्हणलं काढ भेंडी चाळणीमध्ये ठेवून.
तो शेतामधून भेंडी आणि चवळीच्या शेंगा आणलेल्या आहे.
चवळीच्या शेंगा इथं बघू शकता कसं दाणं पाडलेलं आहे तिने. इथं बघा चवळी, ही चवळीचं दाणं याचं बाळा हेच तिथे पीठ मळून ठेवलेलं आहे. तर आता मला लावायचा आहे कुकर, त्यासाठी डाळी मी शोधित आहे. डाळ तर निवडा. पिहू सिद्धी कामामध्ये खूप मदत करत असतात नेहमी. सिद्धी तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असता, काही कामं करीतच असते, काही ना काही लुडबुड, पण छान काम करते. चला मग मी आता कुकर लावून घेते.
तर मी लावलेला इकडे कुकर शेगडीवरती. ती इथं बघू शकता गवारच्या शेंगा आणलेल्या तोडून. भुईमुगामध्ये गवार, भेंडी, मुगाच्या शेंगा चवळी लावलेली आहे. तिथे एवढ्याशी चवळी पिहून एवढी भेंडी वगैरे निवडून ठेवलेलं आहे सिद्धीने. पिहून तोडलेलं काय वा?
नाही मी
हा तो बाहेरच आहे, बाहेर आहे. तर एक भेंडी चिरणार आहे सिद्धी. मला ही घे, विळी घे. तर आम्ही आता भेंडी चिरून घेतो.
मी ती आणि ते लावणार नाही.
भेंडी, डाळ, भात, चपाती असं आमचं आहे.
मम्मी मी आणि ते लावणार नाही.
तू कशाने चिरणार आहे नी?
मी आणि हम्म.
आंबर चिर. चला आता भेंडी चिरून घेते.
याने मला का लोट ते आणि ते ते काय बी.
हा काय काय बी चिरी ती, कांदा पण चिरी ती घेती टाकी म्हणलं होतं घेती म्हणून. म्हणतात ना तीन तिगाडा आणि काम बिगाडा. व तिघी जणी धरलं आम्ही भेंडी चिरायला. बघ अशा चिरते, पिहू कशी चाकूनी चिरते. त्यांनी पहिल्यांदा यांनी चिरीत होती, तिला काय जमलं नाही. नंतर आता यांनी चार चार होत्यात. दबतं काय?
हे कुठं?
हा पडलं पडलं पडलं. चिर. हम्म हात नको हे करू. हो दाबीत पडलं, तुला येतच नाही. चला भेंडी चिरून घेते मी. भेंडी चिरताना पिहूचं एवढं कापलंय. भेंडी वगैरे चिरून झालेली आहे. मी चाललेली आता कडवाळ कापायला. खूप उशीर झालाय. आणि माझी लाडूबाई बघा, तिला दिल्यात भांडी, चाकू वगैरे. तो का तर धुत आहे. धुवा, हात नको लावा ते याला. चल मी येते कडवाळ कापून. तर कशी धुती कप भांडी. चार वाजता कुटी करून टाकलेली होती. तर आता सं उद्या सकाळच्यासाठी कुटी करायला कडवा राहिलंच ना, त्यामुळे मी कडवा कापायला आलेली होती. पीठ मळलं होतं, कुकर लावला होता, भेंडी चिरत होत्या पिहू सिद्धी. त्या चिरता आता पिहूचं बोटच कापलं. खूप उद्योगी, नको म्हणलं तरी त्या काम करीतच असतात, काही तर वाढव करीत असतात. तिथे मी कडवा कापायला आलेले. तर कडवा कापून वगैरे झाल्यानंतर मी आले होते गायांना पाणी पाजायला. आता वाजले होते पावणे सात, साडेसात वाजता उजेड असतो असा, सव्वा सात वाजतो असा. तिथं पहिल्यांदा मी बारखानल्यापासून सुरुवात करते. कालवडींना वगैरे एक एक बादली लागत असते. त्यानंतर मग गायांना पाणी पाजत असते. गायांना दोन किंवा तीन बादल्या लागत असतात पाणी, त्यामुळे मग कालवडींना वगैरे. तिथं वासराची घाई चाललेली होती, मला कव्हा सोडीन दूध प्यायला. तर गायांना पाणी पाजल्याशिवाय मी काय त्याला सोडणार नव्हते. तर कोंबड्या कशा खुराडात जाऊन बसलेल्या होत्या. प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये जाण्यासाठी चाललेल्या होत्या. तर मग संध्याकाळचा आमचा स्वयंपाक करायचा आणि गायांचा दूध काढायचा एकच टाईम असतो. तिथं माझं दूध काढायचं राहिलेलं होतं. कां पाणी पाजून काय सांडवलं रे तू?
कांडी वगैरे ठेवलेली होती. तर मी डाळीला फोडणी दिली.
हा ऐ चल मुंगळ्या.
इथं बघू शकता वरद कसा उद्योग करीत आहे.
मुळा काय?
तर सुप्रियाच्या चालल्या होत्या चपात्या, तर बाकीचा स्वयंपाक तीच करीत असते वरदला बघून वगैरे.
हा, नाही येणार मम्मा. हो हो हो.
तर शेतामध्ये पण जावं लागत असतं.
तुझं काय ग? हं, भूक लागली जेवायचे?
तिथं सिद्धीला खूप मस्ती आलेली, खूप लाड लाड, भूक लागलेली आहे.
हम्म, देते भेंडी चपाती द्यायची मग.
तर आता आम्हाला दूध काढायचं होतं. तर इथं बघू शकता आम्ही दूध काढून आणलेलं आहे घरामध्ये. संध्याकाळीच दूध मी ठेवीत असते. रतिबाला पण दूध आहे एक लिटर. तर त्यानंतर घरात तर ठेवीत असते. वरदला लागत असतं दूध संध्याकाळी दूध प्यायला. तर त्यामुळे सकाळचं दूध राहत असतं, पण सकाळचं काय दूध शिल्लक राहिलं नाही. आज चहा जास्त झाला, वरदसुद्धा खूप वेळा प्यायला दूध. तर दूध वगैरे काढून मग आम्हाला जेवण करून घ्यायचं होतं. सगळेजण आम्ही हॉलमध्ये जेवण करीत असतो. तर संध्याकाळचा सिंपल असा बेत होता, डाळ भात वगैरे. चतुर्थी होती त्यामुळे मग असा बेत केलेला होता. तर आता पिहू सिद्धीला भूक लागली होती, तर पिहू सिद्धीला मी आता जेवायला देत होते तिथं. आणि आम्ही पण जेवायला घेणार होतो सगळेजण. तिथं पूर्ण स्वयंपाक झाला, दूध पण तापलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा.